मूळव्याध ही आरोग्याला भेडसावणारी समस्या आहे. त्याचा त्रास एकदा सुरू झाला तर दीर्घकाळ कमी होत नाही. मूळव्याध आजार म्हणजे लोअर रेक्टम आणि गुदद्वार यांच्यातील सूज असलेला आणि आकाराने फुगलेला नसा यांच्यात होणारा आजार हा अपस्फरित नीला म्हणजेच मूळव्याध होय. मूळव्याध हा आजार रेक्टमच्या आत देखील होऊ शकतो किंवा बाहेरील बाजूस म्हणजेच गुदद्वाराच्या शेजारील त्वचेला देखील होऊ शकतो. मूळव्याधचा हा आजार प्राथमिक स्तरावर असेल तर घरगुती औषधोपचार आणि पथ्य याने बरा होऊ शकतो. परंतु जर हा आजार अतिशय वाढलेला असेल तर त्यावर सर्जरी किंवा लेझर ट्रीटमेंट घ्यावी लागते. ही वेळ येऊ नये यासाठी आपल्याला या आजाराची लक्षणे, या आजार होण्याची कारणे आणि या आजारावरती घरगुती उपाय कोणते आहेत हे माहीत असणे गरजेचे आहे. गणपतीस वाहिल्या जाणाऱ्या दुर्वा या मूळव्याधच्या आजारास मुळापासून नाहीसे करण्यास अत्यंत उपयोगी ठरतात. शरीरातील रक्त शुद्ध करण्यास देखील दुर्वा मदत करतात. त्यामुळे मूळव्याध या आजारावर उपाय म्हणून दुर्वाचा वापर करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा उकळाव्या आणि नंतर ते दूध गाळून प्यावे. त्यामुळे पोट आणि रक्त साफ होण्यास मदत होते आणि मूळव्याधीचा त्रास कमी होतो. त्यामुळे कोमट दुधात काळ्या मनुका भिजून घालाव्यात आणि त्या अर्ध्या तासांनी खाव्या, याने मूळव्याधीचा त्रास कमी होईल. त्रिफळा चूर्ण हे देखील मूळव्याधीची तक्रार दूर करण्यासाठी उत्तम उपाय म्हणून ओळखले जाते. त्यासाठी कोमट पाण्यात 2 चमचे हे चूर्ण मिसळून घेणे, याने स्वच्छ साफ होईल आणि मूळव्याधीची समस्या देखील कमी होईल. हा उपाय 20 ते 25 दिवस केल्याने नक्की मूळव्याधीच्या त्रासापासून आराम मिळेल. यासारख्या इतर उपायांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले काही सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय असेल तर त्या खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.